नुकतंच कबुतरांसाठी मुंबईमध्ये धर्मसभा पार पडलेली आहे आणि या सभेमध्ये कबुतरांसाठी शस्त्र उचलण्याची भाषा करण्यात आली. तसंच राजकीय आखाड्यामध्ये उतरण्याची घोषणा सुद्धा करण्यात आली. याच धर्मसभेवर सामनामधून हल्लाबोल करण्यात आला. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि फडणवीसांवर टीका करत लोढा टॉवर्समध्ये कबुतरखाने सुरू करा अशी मागणी सामनाच्या अग्रलेखातून करण्यात आली आहे.
इस कबूतर के बारे में ऐसे आचार्य भगवान बड़े बड़े।
तर सामनामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे आपण ग्राफिक्समधून पाहूयात. कबुतरांसाठी एक समाज धर्माच्या नावावर हिंसक होतो हे फक्त मोदी काळातच घडू शकतं. फडणवीस सरकारनं एक अध्यादेश आता काढावा आणि जैनांवरील अन्याय दूर करावा. मुंबईतील सर्व लोढा टॉवर्सच्या गच्च्या आणि सोसायटींची मैदानं, सर्व जैन बिल्डरांच्या संकुलामध्ये आणि मरीन लाईन्स समुद्रासमोरील नव्यानं उभारलेल्या जैन जिमखान्यावर कबूतरखाने सुरू करीत असल्याची घोषणा करावी. शांतताप्रिय जैन समाजाची ही मागणी पूर्ण करायला काहीच हरकत नाहीये. त्यांना आरक्षण नको, कबुतरांसाठी जागा हवी, ती जैनांच्याच सोसायटीमध्ये मिळू शकते. काय हो धर्माचार्य, बरोबर आहे ना, असं म्हणत टीकेचे बाण सामनातून सोडण्यात आले.
Zee 24 Taas.